नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती मंडळी आज आपण मुंबईमध्ये आहोत मुंबईमध्ये त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण होणार आहे मराठा आरक्षण प्रश्नासंदर्भी आणि माझ्या एक्झॅक्ट मागे त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं स्टेज असणार आहे त्याच्या लागूनच काही शौचालय तिकडे आहेत आणखी देखील शौचालय इकडे उभी केली जाणार आहेत त्याचबरोबर रिमोट शौचालय देखील इकडे असणार आहेत आणि हा तो परिसर आहे मंडळी आपण बघू शकता माझ्या मागचा हा सगळा परिसर आहे आणि या पुढच्या बाजूला या पुढच्या बाजूला एक मोठं मैदान देखील आहे परंतु हे मैदान आणि हा परिसर नेमक्या परवानग्या कशा आहेत कुठे कुठे काय काय गोष्टी घडणार आहेत जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा कारण या विषयाच्या खूप साऱ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत दादा नमस्कार स्वागत आहे तुमचं काय सांगाल कशा पद्धतीचं वातावरण सध्या इकडे आहे परवानग्यांची काय सिच्युएशन आहे आपल्याकडे सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत का आणि या मैदानासाठीची विशेष काही अशी परवानगी आपण घेतो आहोत का सर्वांना जय शिवराय मुंबई मधलं हे ही जी जागा आपल्याला दिसते ही जी कवर्ड एरिया आहे हा न्यायालयाने आंदोलनासाठी राखीव ठेवलेला मुंबईमधला भाग आहे कारण पूर्वी थेट आंदोलन विधान भवनाच्या पायथ्याशी व्हायची ज्याला आम्ही सायबर हॉटेल म्हणायचो किंवा काळागोडा म्हणायचो पण आता तशी परिस्थिती राहिलेली नाहीये सरकारने आधीच सांगितलं की ह्याच्या पलीकडे तुम्हाला आंदोलन करता येणार नाही कारण बरेचशी ऑफिसेस वगैरे त्यावेळी बंद पडायचे प्रत्येक दिवशी आंदोलन आलं की हे बंद पडायचं त्यामुळे ही जागा त्यांनी त्याच्यासाठी राखीव हो दिली मेट्रोचं काम झाल्यामुळे अर्धं मैदान ह्याचं देखील कमी झालं त्यामुळे आता हा एवढाच कोपरा आहे ज्यावेळी मेट्रोचं मैदान पूर्ण काम पूर्ण होईल त्यावेळी तो मैदान हातामध्ये येईल पण आत्ताच्या ज्या परिस्थितीमध्ये हे मैदान आहे जे आपलं डेसिग्नेटेड आहे आणि ते आपण त्याची आपण परवानगीसाठी आपण ऍप्लिकेशन केलं त्यांच्याकडे आतापर्यंत कुठलंही रिफ्युझल आलेलं नाही त्याचं म्हणणं परवानगी मिळाली असं गृहित धरू गृहित धरायचं असतं जर त्याचं जर रिफ्युझल झालं तर त्यांना देखील कोर्टातनं ते रिफ्युजल आणायला लागतं त्यांच्याकडे अधिकार नाहीये आपल्याला डिनाय करायचं कारण कोर्टाने आदेशाअंतर्गत ही जागा दिलेली आहे आता याच जागेवरती आपला स्टेज असेल याच जागेवरती आपले सिस्टम सर्व लागलेले असेल आपण पलीकडे आधी जात नाहीये त्याचं कारण असं की ते क्रीडा विभागाकडे आहे क्रीडा विभागाकडे देखील आपण त्याचं ऍप्लिकेशन केलेलं आहे एक... म्हणजे हा जो पलीकडचा परिसर आपल्याला दिसतोय हिरवळीचा जो ग्राउंड इकडे आहे या ग्राउंड च जे काही व्यवस्थापन आहे ते क्रीडा विभागाकडे आहे आता माणिकराव कोकाटे साहेब त्यांचे आता मंत्री आहेत त्या विभागाचे जे आपल्या आंदोलनामध्ये नाशिकमध्ये बरेचशा वेळी आपल्या सभांना वगैरे उपस्थित राहायचे आणि या रस्त्याच्या पलीकडे देखील अजून पाच मैदान आहेत ज्याला आम्ही क्रॉस मैदान म्हणतो ग्राउंड वन टू थ्री फोर फाय ती पाच मैदानच देखील ह्याच्या पलीकडे आहेत आणि तिथे देखील काही टॉयलेटची व्यवस्था करता येईल का काही जेवणाची व्यवस्था करता येईल का असं काही लोकांचा उद्देशही झाला त्याच्यामध्ये आम्ही प्राथमिकपणे तिथे सांगितलं होतं की हे जे मैदान असेल हे आपलं उपोषणाची जागा आहे या उपोषणाच्या जागेवरती कुठल्याही प्रकारचं खाण्या वगैरेचं कुठल्याही गोष्टी आपण इथे ठेवणार नाही आहोत आणि कटाक्षाने जर पाळणार आहोत कारण जर दादा उपोषणाला बसणार असेल आणि आपण जर इथे भूक लागली खायला बसतोय तर ते फार चुकीचा मेसेज त्याच्यामध्ये जाईल येणाऱ्या लोक देखील ला कुणाला आवडणार नाही ते त्यामुळे कटाक्षाने या विभागामध्ये कुठेही काही खाण्याची आपण व्यवस्था कुठलीही करत शकत नाही करणार देखील नाही पाण्याची व्यवस्था मात्र नक्की आपण इथे करतोय टॉयलेटची व्यवस्था या भागामध्ये करतोय दोन साइडला गेट तुम्हाला दोन दिसू शकतात या साईडला एक गेट आहे इथे एक गेट आहे समोरच्या साइड ला गेट आहे पलीकडे एक गेट आहे हा एक रस्ता आहे आतमध्ये यायला अशा बऱ्याचशा मार्गाने इथे आणि या पलीकडे आपण येऊ शकतो त्या साईडला देखील आतमध्ये यायला रस्ता आहे बाहेर पडतो तिकडनं तो अशा वेगवेगळ्या प्रकाराने हवेश जागा आहे अशी काही जागा नाही आहे की जिथे आपल्याला त्रास होऊ शकतो हाय पण आंदोलनाची परिस्थिती आहे त्यामुळे प्रत्येक जण काय ना काय ते सोबत घेऊन येतोय त्या पद्धतीने जे जे काही तुम्हाला आणता येईल पसरायला वगैरे ते घेऊन यावं कारण एवढा मोठा ग्राउंड हा कव्हर करणं शक्य होणार नाही आणि रेनकोटची देखील आम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की रेनकोट देखील आजच्या तारखेला दहा आणि पंधरा वीस रुपयाची नॉर्मल रेनकोट्स येतात ट्रान्सपरंट असतात फक्त घालायचं आणि बसायचं काय पाऊस लागत नाही त्याच्यात आणि रेनकोट आता उपलब्ध झाले एकतर आता पाऊस फार काय पडणार नाही कारण जो काय स्टॉक असतो तो पडून गेलेला आहे आणि थोडा पाऊस पडला तर तो चांगलाच असेल आपल्याला देखील माणसं थोडीशी तरी गार होतील त्याच्यामध्ये आणि आता हे जे मैदान आहे या मैदानामध्ये साधारणतः किती समाज बांधव हे सामावू शकतात त्याची कॅपॅसिटी तसं जर पाहिलं तर प्रचंड कमी आहे आंदोलनाच्या किंवा मोर्चाच्या संदर्भाने जर विचार केला तर आपण सर्वांनी बरेचसे आंदोलन बघितलेली आहेत माझ्यामध्ये अंतरवाली सराठीचं जे आंदोलन आपण बघितलं आणि तिथे ज्या प्रकारे आपण दोनदा आपल्याला मिटिंगा घ्याव्या लागल्या त्यांना सभा दोनदा घ्याव्या लागल्या त्या जर आपण त्या आंदोलनाचं आणि हे जे ग्राउंड अख्खे दोन्ही जरी पकडले तर एक लक्षात येईल की आपण का कुठल्या प्रकारची तुलना आपण करणार त्याच्या कारण तुमच्याकडे तिथे हेक्टर मध्ये मोजलं जातं शेत आणि इथे आम्ही फुटामध्ये आणि इंचामध्ये मोजतो त्यामुळे तसं नाही ते काय बोलण्यात काय अर्थ नाही ह्याची आतमध्ये जास्तीत जास्त पाच एक हजार लोक इथे आतमध्ये बसू शकतात एवढी ह्याची कॅपॅसिटी आहे पाच हजार म्हणजे काय आपलं एक गाव येईल त्याच्यामध्ये संपून जाईल सर्व आणि ह्याच्या पलीकडे जर आपण बघितलं तर साधारणतः एक दोन एक लाख माणसं बसतील असा एक अंदाज पहिल्यापासून मानला जातो की हजार मैदानावरती दीड दोन लाखाच्या सभा मोठ्या होतात आणि नऊ ऑगस्ट दोन हजार सतराचा सा जो अनुभव आम्हाला आहे त्याच्यामध्ये असं होतं की हे ग्राउंड आमचं सकाळी नऊलाच भरलेलं होतं आणि त्याच्यानंतर कुठलीही माणसं आतमध्ये येऊ शकली नाहीत आणि जो मोर्चा देखील आपण बायकाळा सुरू केला होता जो साधारणतः बारा एक वाजता इथे पोहोचला त्यातली फक्त तीन ते चार माणसंच आमच्या स्टेज पर्यंत पोहोचली होती बाकीची कुठे आहेत अजून मोर्चात आहेत ते अजून सापडले नाहीत आम्ही त्यांना शोधतो त्यामुळे इथे एवढी गर्दी होते की नंतर माणसाला आतमध्ये शिरायला देखील जागा राहत नाही एक महत्वाचा प्रश्न आहे दादा हे हायमास आम्हाला इकडे दिसतात मला वाटतं हे ग्राउंडचे हायमास असावे हे याच्या पलीकडे मुंबई क्रिकेट असोसिएशनचं ग्राउंड आहे त्यांनी ते ज्यांची चार लाईट्स लावलेले आहेत हा साधारणतः आठ नऊ वाजेपर्यंत या लाईट आता रात्री हा दादांचं म्हणणं की आठ नऊ वाजेपर्यंत लाईट आहे बर रात्री इकडे जर का आपल्याला लाईटची व्यवस्था पाहिजे असेल किंवा या भागात लाईट जर पाहिजे असेल तर ते, त्याची आपल्याकडनं काही व्यवस्था झाली आहे का किंवा हे लाईट अशी इकडे फिरवता येऊ शकतात का आपल्याला हे आपण आंतरवालीला घेऊन जाऊया पाहिजे शेवटला झाल्यावरती तसं नाही करता हे सर्व माउंटेड आहेत त्यांना आपण रिक्वेस्ट करू की त्या लाईट चालू ठेवतील आपण देखील दोन टावर लाईट्स अरेंज करतो किंवा स्टेडियम लाईट आपल्याला मारता येतील का त्याच्यावरती देखील आपलं चालू आहे काम त्यामुळे लाईट होऊन जाईल मला वाटत ना फारसं काय विजय कारण स्ट्रीट लाईट्स वगैरे असतात इथे आणि उजेड असत त्यामुळे तसं काय एकदम डीप काळोख पडत नाही इथे का गावच्या सारखा आणि इथे आजूबाजूला ज्या बिल्डिंग असतात त्याला प्रत्येकाला लाईट असतो व्यवस्थित तसं लाईट असतो लाईट बऱ्यापैकी असतो म्हणजे तर आता इथली कॅपॅसिटी जर का आपण लक्षात घेतली तर साधारणतः इथे पाच एक हजार आणि फार झालं इकडे आलेच मंडळी लागत त्यापेक्षा जास्त मंडळी या ठिकाणी बसू शकणार नाहीत असा अंदाज या ठिकाणी आपण वर्तवतो हो पण येणाऱ्यांची संख्या ही कोट्यावधीमध्ये असणारे हावळे पाटील सहा कोटी हे ठामपणे सांगतात काय वाटतं काय परिस्थिती निर्माण होईल या सगळ्या भागाची नाही जे मी तुम्हाला सांगतो की आपलं नियोजन एवढंच आहे आणि मुंबई ही आपल्या बाबाचीच आहे आणि एकशे सहा हुतात्मे जे दिले आहेत त्याच्यामधले अर्धेहून अधिक हे मराठा समाजाचे हुतात्मेत त्यामुळे मुंबई आपल्या बापाची आहे ही वाक्य लक्षात ठेवायचं ही मुंबई अशी तशी नव्हती मिळाली एकशे सहा बाप आप जाते आपलेच गेले आपलेच भाऊबंद गेले इतर समाजातले गेले तेव्हा जाऊन हा संयुक्त महाराष्ट्रामध्ये मुंबई आपल्याला मिळाली बरोबर सोपी नव्हती मुंबईची लढाई त्यामुळे ह्याच्यामध्ये आजही ते हुतात्मे आहेत आणि आजही ती लोकं आहेत जे ह्याच्यासाठी लढले त्यांचं आपण म्हणतो रक्त ह्याच मातीमध्ये सांडलेलं आहे इथेच मारले गेलेली माणसं आहेत आपली त्यामुळे ही मुंबई ही आपली आहे आणि जर महाराष्ट्रामधनं जर कोणी इथे येत आहे आणि जर मुंबईमध्ये राहतंय तर त्याचं काय प्रॉब्लेम काय एवढं मोठं हो। विचार करण्यासारखा नाहीये कुठेही अकोमोडेट होईल अखेर मुंबई आंदोलन असेल मग ते काय पाटील या मैदानाच्या संदर्भाने काय सांगत नाही आता जसं वीरेन भाई यांनी सांगितलं आपण काही स्थळ पाहणीला आलेलो नाही असं आपण घाटकोपरला आपले मित्र हरीश भोवटगी यांच्या घाटकोपरला बैठक असत असताना आपण त्यांच्या बैठकीला यायचं म्हणून आलो त्यातल्या त्यात, त्यात वीरेनबाईशी बोलणं झालं या ठिकाणी शाहू सभागृह जे आहेत दादरला त्या ठिकाणी त्यांची बैठक होती आम्ही आलो त्यांच्याकडून समजून घेतलं तुम्ही आलात तुमचं हे आभार हे जर ग्राउंड पाहिलं तर आंतरवाली सराठीच्या समोर जेवढं पटांगणे तेवढंच हे पटांगणे आणि आम्ही आम्ही यावेळेला जी तयारी केलेली प्रत्येक गावातून प्रत्येक घरातून प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी येतोय आणि सहा कोटी मराठी मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दावर येणारे आता आम्हाला कसं आहे आम्हाला ऊन पाऊस वारा कशाची गरज नाही आणि यांना आजही आश्वस्त करतो आम्ही मुंबईकरांना की तुम्ही काळजी कर करू नका आम्हाला जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी आम्ही येणारे आम्हाला फक्त आस लागलेली आहे मुंबईची मनोज शब्दाची मनोजदादा फक्त या ठिकाणी आम्ही हे देवाला हे पण सकाळी आपण गाराणं गायलं आणि वीरेन हे पण सिद्धिविनायकाला उद्या गारानं गाणारे काय की मनोज दादाची प्रकृती थी, ठीक होऊ दे आणि आमरण उपोषण करू देऊ नको अशी सरकारला जाग सर्कर, येऊ दे असं गार करणारे उदय यांची इथे व्यवस्थित बैठक आहे तर बाकीच सगळं तर तुम्हाला तर अशा पद्धतीनं आपण ह्या आझाद मैदानाचा ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत या मैदानाचा आढावा आज घेतलेला आहे मंडळी हेच ते सगळं मैदान आहे ज्या मैदानामध्ये आंतरवाली सराटीच्या उपोषण स्थळावरती जेवढे मंडळी येतात तेवढे मंडळी फार फार तर या मैदानात बसू शकतात आता जसं की सचिन आवळे पाटील सांगतात की सहा कोटी मराठा बांधव हे मुंबईमध्ये येणार आहेत तर मग ते एवढूशा जागेमध्ये कसे बसतील हा एक मोठा प्रश्न लाग लाग या ठिकाणी निर्माण होतो त्याचबरोबर फार झालं तर लाख दीड लाख इकडे समोरच्या मैदानावर बसतील एवढाच काय तो इथला स्पेस आहे श्वास घ्यायला देखील जागा पुरणार नाही अशी ही जागा या ले ले आहे यावरती आता प्रशासनाने काय उपाययोजना केलेल्या आहेत मराठा बांधव कशा पद्धतीने इकडे येतोय तो, तो काय रिॲक्ट होतो आहे हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे आणि आरक्षण बिना आम्ही जाणारच नाही हे जे काही या बांधवांकडनं गेली चार पाच दिवस बघायला ऐकायला मिळतंय त्यावरनं तर एवढं निश्चितच वाटतं की यांचा विश्वास आत्मविश्वास हा प्रचंड ठाम आहे आणि ह्या वेळेस मुंबई जाम केल्याशिवाय ही मंडळी थांबणार आहे मंडळी तुम्हाला याबद्दल काय वाटतं आहे तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल शेअर जरूर करा बघत राहा मराठी एक्सप्रेस आणि आपले सगळेच प्लॅटफॉर्म्स धन्यवाद